नमस्कार. कसं असतं बघा ना, एका मुलाने आपल्या आईवडिलांसाठी काही केलं म्हणजे त्याचं कर्तव्यच असतं करणं हे, तर त्याला श्रवणबाळ अशी उपमा दिली जाते की किती चांगला मुलगा आहे वगैरे वगैरे. हं? एका भावाने आपल्या भावासाठी काही केलं, त्याच्या पडत्या काळामध्ये त्याला मदत करणे काही असू दे, तर त्याला रामाची अशी उपमा दिली की असा रामासारखा भाऊ भेटला त्याला. एका बहिणीला भावाने मदत केली तर लोक बोलतात कृष्णासारखा भाऊ आहे, कसा बहिणीला अडचणीच्या मध्ये मदत करतो वगैरे. पण हेच जर एखाद्या नवऱ्याने आपल्या बायकोला काही मदत केली, कोणत्याही प्रकारची, तिला घरामध्ये कामामध्ये मदत, ती ऑफिसला जाते आणि ऑफिसला वगैरे जाणारे असतात, तर घरामध्ये सगळ्या प्रकारची मदत केली, तर मग त्याला बायकोचा बैल असं का म्हटलं जातं? तुम्हाला जर उत्तर माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. Thank you.